मी अभिनंदन करते. आज आपण या ठिकाणी लोकशाहीची गौरव महासभा संपन्न करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्याला माहित आहे की 2 दिवसांनी अयोध्येमध्ये
ताई एक मिनिट, या मीडियाच्या प्लॅटफॉर्मपासून सर्व कार्यकर्ते दूर व्हा. लक्षात घ्या, ही सभा पूर्ण महाराष्ट्रात देशात चाललेली आहे. आपण तिथं कोणी बिलकुल गडबड नका करू. व्हॉलेंटियर बसून जा, बाकी कार्यकर्ते खाली बसा. फक्त दोन लोक जा तिथं. पत्रकारांना मागून कोणी त्रास देऊ नका. ताई सुरू करा भाषण.
सुरू हो गया सुमित, सुरू आहे.
आपले कार्यकर्ते बाजून जा तिथून सर्व, तुम्ही बसून जा कार्यकर्ते. सर राहू द्या, तुम्ही राहू द्या, पुणकर सर बसतात सर्व. ठीक.
2 दिवसांनी 22 तारखेला भाजपाच्या माध्यमामधून, RSSच्या माध्यमामधून अयोध्येमध्ये रामजन्मभूमीचा एक महोत्सव होत आहे. मी आपल्याला थोडं इतिहासात घेऊन जायला मागते की भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ताबडतोब देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा खून RSSच्या कार्यकर्त्यांनी केला आज रामजन्मीचा उत्सव या ठिकाणी ते साजरा करत आहेत, परंतु आपल्याला जर का माहीत असेल की स्वतः महात्मा गांधी हे रामाचं खूप गौरव करत असत आणि रामाचे ते पूजक होते. या महात्मा गांधींबरोबर RSSचं कोणतं भांडण होतं? आपल्या देशामध्ये रामराज्य आणावं अशी भूमिका घेऊन एक उदारमतवादी हिंदू महात्मा गांधी देशभरामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, करुणा, मानवता या मूल्यांची जपणूक करण्यासाठी धडपडत होते. त्यांचा खून करण्याचं काम ज्यांनी केलं ते आज देशामध्ये सत्तेवर आहेत. यांच्या ओठावर राम असला तरी पोटामध्ये नथुराम आहे. हे आपण जाणून घेतलं पाहिजे की आपल्या देशाचा इतिहास जर का आपण तपासला तर या देशामध्ये उदारमतवादी हिंदूंची देखील एक प्रदीर्घ परंपरा आहे, ज्या परंपरेमधून महात्मा गांधी येतात, संत तुकोबा येतात, संत गाडगे महाराज येतात, संत तुकडोजी महाराज येतात, अख्खी संत परंपरा येते, महात्मा ज्योतिराव फुले येतात. अशी ही नावं घेऊ तेवढे कमी आहेत, एवढी मोठी प्रदीर्घ परंपरा आहे. परंतु या उदारमतवादी हिंदू परंपरेशी यांचं काय भांडण आहे? ही जी उदारमतवादी हिंदू परंपरा आहे त्यांचे खून पाडण्याचं राजकारण जे यांनी केलेलं आहे ते म्हणजे या देशामध्ये दुसरी पेशवाई आणण्याचं यांचं षडयंत्र आहे. आज जे या ठिकाणी ते रामजन्मभूमीचं आंदोलन करत आहे, या रामजन्मभूमीच्या आंदोलनाच्या देखील मी इतिहासाकडे आपल्याला घेऊन जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामधले जे OBC आहेत शैक्षणिक आणि सामाजिक दृष्ट्या जो मागासलेला घटक आहे, या घटकासाठी सवलती निर्माण केल्या पाहिजेत, मागासवर्गीय आयोगाची स्थापना केली पाहिजे, अशी भूमिका संविधानामध्ये दिलेली आहे. परंतु या भूमिकेवरती देशाचे त्यावेळचे पंतप्रधान नेहरू कोणतीही कारवाई करत नव्हते, म्हणून 51 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला. त्याच्यानंतर तब्बल 40 वर्ष ओबीसींना आपल्या देशामध्ये ज्या कारणासाठी बाबासाहेबांनी राजीनामा दिला त्या सवलती मिळाल्या नाहीत. 90 साली ज्या वेळेस व्हीपी सिंगांनी मंडल आयोगाच्या अंशतः अंमलबजावणीची घोषणा केली, त्यावेळेस व्हीपी सिंगांच्या संयुक्त सरकारमध्ये भाजप देखील होतं, परंतु त्यावेळेस सरकारमधून बाहेर पडले. लालकृष्ण अडवाणींनी हे म्हटलं की तुम्ही जर मंडल काढणार असाल तर आम्ही कमंडल काढल्याशिवाय राहणार नाही. कोणतं भांडण होतं हे? लक्षात घ्या की या देशामध्ये 52% जो समाज आहे, जो ओबीसी आहे, जो हिंदू आहे, जो हजारो वर्षापासून मागास राहिलेला आहे, वंचित राहिलेला आहे, त्याच्यासाठी योजना आखाव्यात म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी मागासवर्गीय आयोगाची तरतूद संविधानामध्ये केली, परंतु हा आयोग प्रत्यक्षात येऊ दिला नाही. आणि जेव्हा तो प्रत्यक्षात येतो आणि त्याची अंमलबजावणी सुरू होते त्यावेळेस तो आयोग हाणून पाडण्यासाठी मंडल आयोगाच्या विरोधामध्ये या देशातल्या 52% हिंदू समाज म्हणजे ओबीसींच्या विरोधामध्ये रथयात्रा काढली जाते, रामजन्मभूमीची रथयात्रा काढली जाते. मग हे रामजन्मभूमीचं आंदोलन कुठल्या हिंदूंसाठी आहे? हे रामजन्मभूमीचं आंदोलन इथे जी हजारो वर्षांपासून मनुस्मृतीची व्यवस्था आहे, जी इथल्या उच्चवर्णीय आणि ब्राह्मणांच्या हातामध्ये सत्ता देणारी मनुस्मृतीची व्यवस्था आहे, ती कायम राहावी आणि या ठिकाणी ओबीसींना काहीही मिळू नये, 52% हिंदू ओबीसींना काहीही मिळू नये, यासाठी लालकृष्ण अडवाणींच्या नेतृत्वामध्ये यात्रा काढली जाते आणि जी संपूर्ण त्यांची रथयात्रा निघालेली आहे, या रथयात्रेच्या मार्गावरती गुजरातमधून रथयात्रा निघाली, अयोध्येमध्ये पोचली आणि या मार्गावरती हिंदू मुसलमानांचं दंगली घडवण्यात आल्या. प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यावेळेस दंगली झाल्या आणि माणसांचं, निरपराध माणसांचं रक्त सांडण्यात आलं. हे लक्षात घ्या या ठिकाणी की याच्यामध्ये हिंदू हिताची कुठलीही विषय नाही, याच्यामध्ये भक्तिभावाचा कुठलाही विषय नाही. यांच्या ओठावर राम आणि पोटात नथुराम आहे. एक गोष्ट या ठिकाणी आपण लक्षात घ्या की ज्यावेळेस व्हीपी सिंगांनी मंडल आयोगाची स्थापना केली त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर केंद्रामध्ये राज्यसभेवर होते. व्हीपी सिंगांबरोबर बाळासाहेबांची दोस्ती होती आणि महाराष्ट्रामध्ये या मंडलच्या प्रश्नावरती दौरा करण्यासाठी बाळासाहेब व्हीपी सिंगांना घेऊन आलेले होते. या ठिकाणी उत्तरेतल्या राज्यांमध्ये ओबीसींचे मुख्यमंत्री झाले मंडल आयोगाच्या नंतर, परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र ओबीसींचा मुख्यमंत्री झाला नाही. याचं कारण असं आहे की या ठिकाणचं जे व्हीपी सिंगांच्या पक्षाचं नेतृत्व होतं हे उच्चवर्णीय होतं. त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये मंडल आयोगाचा प्रसार करण्यासाठी, ओबीसींना जागृत करण्यासाठी आणि व्हीपी सिंगांना या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी अपार त्यावेळेस कष्ट घेतले. मंडल आयोग आला, परंतु इतिहास जर का आपण जाणून घेतला तर परत हा जो मंडल आयोग व्हीपी सिंगांनी घोषित केलेला होता याच्या विरोधामध्ये देशामध्ये आत्मदहनाचं राजकारण उभं केलं गेलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये एक केस गेली, ज्या केसला परत मंडल आयोग त्या ठिकाणी रोखण्यात आला. आणि जेव्हा इंदिरा सहानी खटल्याचा निकाल लागला तेव्हा मंडल आयोगामध्ये बरीच काटछाट करून त्या ठिकाणी मंडल आयोग लागू झाला. परंतु आज परिस्थिती काय आहे? आज परिस्थिती अशी आहे की आज ओबीसींना जे राजकीय आरक्षण मिळालेलं आहे हे राजकीय आरक्षण संपुष्टात आलेलं आहे.
कशामुळे संपुष्टात आलं? हे स्वतःला मोदी स्वतःला ओबीसीचा प्रधानमंत्री पंतप्रधान म्हणवतात, परंतु ओबीसींचं राजकीय आरक्षण वाचवण्यासाठी ते त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे महाराष्ट्राच्या सरकारने आकडेवारी मागितली. जी आकडेवारी 11 साली जी गणना झालेली आहे, जात जनगणना, त्या गणनेमध्ये उपलब्ध आहे, ती आकडेवारी सरकारकडे उपलब्ध आहे. परंतु लक्षात घ्या की ते ओबीसींच्या नावाने मतं मागतात, ओबीसींची राष्ट्रीय जनगणना करू अशा प्रकारचं आश्वासन ते आपल्याला त्यांच्या मॅनिफेस्टोमधून देतात, परंतु प्रत्यक्षात जेव्हा ओबीसींचं राजकीय आरक्षण वाचवण्याची वेळ येते तेव्हा आम्ही ती आकडेवारी देणार नाही असं सुप्रीम कोर्टाला शपथेवरती सांगतात. हे कुठल्याही अर्थाने या ठिकाणचे जे ओबीसी आहेत, 52% संख्या आहे, अर्धी लोकसंख्या असलेली जे ओबीसी आहेत त्यांच्या हितासाठी कोणती भूमिका घ्यायला तयार नाहीत. उलट खोटं सांगून आपल्याकडनं मतं घेतात, परंतु प्रत्यक्षात मात्र ओबीसींच्या विरोधाचं संपूर्ण राजकारण ते करतात. आज देखील आपण लक्षात घ्या की आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी अस्वस्थ आहे. का अस्वस्थ आहे ओबीसी? एक मोठा विषय जो ज्वलंत विषय इकडच्या गरीब मराठ्यांचा विषय आहे, हा गरीब मराठ्यांचा विषय आता या ठिकाणी फुंडकर सरांनी मांडलेला आहे. या ठिकाणचा जो ओबीसी आहे, या ओबीसीच्या ज्या सवलती आहेत, आज 52% लोकसंख्येला 27% सवलती दिल्या जातात. याच्यामधून अजून वाटा काढला जाऊ नये अशी ओबीसींची तीव्र भावना आहे. आणि जो गरीब मराठा आहे, या गरीब मराठ्याला आरक्षण द्यायच्यासाठी ओबीसींचा कोणताही विरोध नाही. संविधानामधून योग्य प्रकारे त्याच्यासाठी मार्ग काढला जाऊ शकतो असं बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अनेक वेळा सांगितलेलं आहे. पण तरी देखील ओबीसींच्या हिश्शामधला वाटा गरीब मराठ्यांसाठी दिला जात आहे असं कुठेतरी या ठिकाणच्या महाराष्ट्रातल्या ओबीसींची भावना आहे.
जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या प्रश्नावरती महाराष्ट्र सरकारने जी मीटिंग बोलवली होती त्या मीटिंगला मी, सर्वपक्षीय मीटिंगला मी त्या ठिकाणी गेलेले होते. त्यावेळेस मी महाराष्ट्र सरकारचे जे त्या ठिकाणी प्रतिनिधी बसलेले होते त्यांना सांगितलं की मराठा, गरीब मराठा जो आहे तो आज वंचित आहे, त्यांचे अनेक प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सुटण्यासाठी गरीब मराठ्यांना जर का आरक्षणाची तरतूद करता येत असेल तर ती करायला ओबीसींचा कोणताही विरोध नाही, परंतु गरीब मराठ्यांना जे आरक्षण मिळणार आहे ते आरक्षण स्वतंत्रपणे स्वतंत्र ताटातलं मिळालं, ओबीसींच्या ताटातलं त्यांना काही दिलं जाऊ नये ही ओबीसींची भावना आहे. त्या मीटिंगमध्ये महाराष्ट्र सरकारचे जे प्रतिनिधी बसलेले होते, सरकारचे मंत्री, मुख्यमंत्री स्वतः शिंदे सांगत होते की या ठिकाणी कुणबीच्या नोंदी काढून ओबीसींना सर्टिफिकेट घेण्यासाठी आम्ही यंत्रणा राबवत आहोत. त्या ठिकाणी हा प्रश्न महाराष्ट्र सरकारला मी विचारला की जर का तुम्ही कुणबींच्या नोंदी काढून गरीब मराठ्यांना आरक्षण देणार असाल तर ते संविधानाच्या विरोधी आहे, कायद्याच्या विरोधी आहे आणि ते कायद्यामध्ये टिकणार नाही. तुम्ही या ठिकाणी आमची दिशाभूल करत आहात. तुम्हाला स्वतंत्रपणे या विषयावरती ओबीसींचा आणि गरीब मराठ्यांचा कोटा वेगळा आहे हे दाखवणारं या ठिकाणी उपाययोजना आम्हाला सांगावी लागेल. तुम्ही आमची फसगत करू शकत नाही, तुम्ही आमची दिशाभूल करू शकत नाही. तुम्ही या पद्धतीने जे काही चालवलेलं आहे की यंत्रणा आपल्या हातात आहे म्हणून त्या ठिकाणी सर्टिफिकेट देण्याचं जे काम चालवलेलं आहे हे या विषयावरचा तोडगा नाही. त्यामुळे हा संपूर्ण जो काही विषय आहे ह्या विषयावरती या महाराष्ट्रामधला जो ओबीसी अस्वस्थ आहे आणि त्याच्या वतीने मी आज या ठिकाणी सांगत आहे की या ठिकाणी त्यांच्या दोघांच्याही तरतुदी वेगळ्या कशा राहतील याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी वचनबद्ध आहे. यांची ताटं वेगळी राहिली पाहिजेत, त्यांचे कोटे वेगळे राहिले पाहिजेत आणि ओबीसीच्या कोट्यामधून कुणबी सर्टिफिकेट काढून देण्याचं काम इथे केलं जाऊ नये, ती या ठिकाणी संविधानाची गळचेपी ठरेल. दुसरा विषय या ठिकाणी मला मांडायचा आहे तो म्हणजे महिलांच्या विषयावरती मला थोडं बोलायचं आहे. आपल्याला माहिती आहे की आज एक निकाल आलेला आहे सुप्रीम कोर्टाचा बिल्किस बानोच्या खटल्यावरती.
या बिल्किस बानोवरती 2002 साली गँगरेप झालेला होता. तिच्या घरामधल्या 7 व्यक्तींचे खून तिच्या डोळ्यासमोर झालेले होते आणि म्हणून त्याच्यामध्ये जे गुन्हेगार होते ह्या गुन्हेगारांना सुप्रीम कोर्टाने शिक्षा दिलेली आहे. परंतु ह्या गुन्हेगारांना सोडण्याचं काम गुजरातच्या सरकारने केलं आणि सुप्रीम कोर्टाचा जो न्याय निवाडा होता तो गुंडाळून ठेवण्याचं काम गुजरातमधल्या भाजप सरकारने केलं. त्याच्या विरोधात बिल्किस बानो सुप्रीम कोर्टामध्ये गेली आणि आज सुप्रीम कोर्टाने ते जे सोडलेले गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना ताबडतोब उद्या 21 तारीख आहे, या 21 तारखेच्या आधी ताब्यात घेण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. हा विषय यासाठी मी आपल्याला या ठिकाणी मांडत आहे की राम जन्मभूमीचं हे जे आंदोलन आहे या आंदोलनामध्ये आपल्याला दुसरा एक विषय दिसत आहे. निशाताईंनी त्याचा उल्लेख केला की त्यांनी रामाच्या घोषणेमधून म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये जी या ठिकाणची एक उदार हिंदूवादी परंपरा आहे, या उदार हिंदूवादी परंपरेमधून रामाचा जयघोष करताना सियावर रामचंद्र की जय अशी घोषणा दिली जात असे. या संघोट्यांनी रामाच्या नावाला जोडलेलं सीतेचं नाव काढून टाकण्याचं काम केलं. सियावर रामचंद्र मधून सियावर काढून टाकला आणि श्रीराम प्रभू श्रीरामचंद्र असं केलं. आणि याचं महत्वाचं कारण असं आहे की हे जे संगोटे आहेत, हे जे मनुस्मृतीचे समर्थक आहेत, हे जे RSS वाले आहेत, हे तद्दन या ठिकाणच्या महिलांच्या विरोधामधले लोक आहेत. मध्यंतरी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये महिला बालकल्याण मंत्री लोधा यांनी अशी एक भूमिका मांडलेली होती की या ठिकाणी 1 लाख लव जिहादच्या केसेस झालेल्या आहेत आणि 1 लाख हिंदू मुलींना या ठिकाणी ह्या लव जिहादमध्ये गोवण्यात आलेला आहे. प्रत्यक्षामध्ये जेव्हा आकडेवारी मागितली गेली तेव्हा विधानसभेमध्ये महिला बाल कल्याण मंत्रालयानेच अशी आकडेवारी दिली की एकही लव जिहादची केस महाराष्ट्रामध्ये झालेली नाही. म्हणजे एका बाजूला हिंदू महिलांच्या बाजूने हे लोक जरी बोलत असतील तरी प्रत्यक्षामध्ये महिलांच्या कल्याणासाठी, महिलांच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये हे नाहीत. याचं उदाहरण म्हणजे 14 साली मोदी राज्यावर आल्यानंतर आज जी आकडेवारी नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोमधून येते आहे त्याच्याप्रमाणे गेल्या 6 वर्षामध्ये महिलांवरचे अत्याचार प्रचंड वाढलेले आहेत. महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष चाकणकरबाईंनी मध्यंतरी असं म्हटलेलं होतं की महाराष्ट्रामधून खूप मोठ्या प्रमाणावरती महिला बेपत्ता होत आहेत. जर का यांना खऱ्या अर्थाने महिलांच्या कल्याणाची काही भूमिका असती तर या ठिकाणी त्यांनी महिलांच्या वरती होणारे हे जे अत्याचार आहेत त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये काहीतरी कारवाई केली असती. आपण बघत आहोत की मणिपूरमध्ये देखील तिथल्या ख्रिश्चन आदिवासी महिलांवरती अत्याचार करण्याचं काम भाजपचं सरकार करत आहे. अतिशय मोठ्या प्रमाणावरती देशभरामध्ये महिलांवरती अत्याचार होत आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की यांचं संपूर्ण हे जे काही दंगलीचं राजकारण चालू आहे या राजकारणामध्ये सामूहिक बलात्कार, गुजरातमधल्या 2 केसेस ज्या आहेत 2002 साली आणि 1996 साली झालेल्या दंग्यांमधल्या ज्या सामूहिक बलात्काराच्या घटना आहेत, हे अतिशय महिलांच्या विरोधामधले ज्यांची भूमिका आहे अशा प्रकारचं हे सरकार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की हे जे संविधान आहे, भारताचे संविधान आपला अभिमान असा आपण आज या ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत. आपण लोकशाही गौरव महासभा आज या ठिकाणी साजरा करत आहोत. तर यावेळेस जर का आपल्याला संविधान वाचवायचं असेल, खऱ्या अर्थाने संविधानाने या ठिकाणच्या दलित, ओबीसी, आदिवासी महिलांना दिलेले जे अधिकार आहेत ते वाचवायचे जर का आपल्याला असतील तर आपण निर्धार केला पाहिजे की आता येत्या 24च्या निवडणुकीमध्ये मोदीला आणि शहाला आपल्याला घरी बसवायचं आहे. हा निर्धार आपण या सभेच्या निमित्ताने करूया, एवढं आवाहन मी या ठिकाणी करते आणि आपली रजा घेते.